नमस्कार, जय महाराष्ट्र. आज दोन ठाकरे बंधू भाऊ गेले 20 वर्षाचे वाद बाजूला करून मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी आज त्यांनी युतीची घोषणा केली आहे. या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये ठाकरे बंधू एकत्र आलेत. मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी, या मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी ठाकरे परिवाराने योगदान दिलं आहे. ठाकरे परिवारानं चौथी पिढी ही ठाकरे परिवाराची आहे. यांनी या मुंबईसाठी, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये, मुंबईच्या लढ्यामध्ये त्यांनी योगदान दिलं आहे. खऱ्या अर्थानं आज राजसाहेब ठाकरे, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आज दोघेही एकत्र आले आहेत आणि मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आज युतीची घोषणा करून या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या ला चैतन्य निर्माण केलं आहे आणि मराठी माणूस देखील जागृत झाला आहे आणि आनंदी आहे की या महाराष्ट्राच्या भल्यासाठी, मुंबईच्या भल्यासाठी राजसाहेब ठाकरे आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे दोघेही एकत्र आले आहेत. आणि मेन आज त्यांनी मोठा एक काम केलं आहे की संजय राऊत साहेब यांना मधी घेऊन त्यांचा मोठा अभिमान आणि सत्कार केला. या महाराष्ट्राला, देशाला दाखवून द्यायला की या युतीमध्ये या दोन भावांना एकत्र आणण्यामध्ये संजयजी राऊत साहेब आहेत हे सिद्ध करून दाखवलं. आणि राजसाहेब ठाकरे यांनी त्यांना मधी घेतलं. ते मधी जात नव्हते आणि दोघांच्या मधीमध्ये उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांच्या मधी संजयजी राऊत साहेब यांना मान पान मिळाला आहे की त्यांनी मराठी माणसासाठी त्यांनी 100 दिवस झेल भोगला आहे आणि पण त्यांनी गुडघे टेकले नाही. हा इतिहास आहे. शिवसैनिकांनी गुडघे टेकले नाही. मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी, मुंबईसाठी, या महाराष्ट्रासाठी शिवसैनिकांनी आणि मनसैनिकांनी योगदान दिलं आहे, हे आपण कदापि विसरता कामा नये. शहरी भागामध्ये मराठी माणूस हा ठाकरे परिवाराच्या बाजूला नेहमी असतो की शहरी भागामध्ये अडचण येते मराठी माणसाला, चाकरमान्याला, त्यावेळी ठाकरे आणि सैनिक, मनसैनिक, शिवसैनिक हे प्रथम धावून जातात आणि खऱ्या अर्थानं त्यांना न्याय मिळते या महाराष्ट्रामध्ये. हा इतिहास आहे. शहरी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये मतदान अनेक पक्षाला होत असेल, पण शहरी भागामध्ये जोही चाकरमानी आणि जोही मराठी माणूस राहतो तो नेहमी ठाकरे बंधू, ठाकरे परिवार, मराठी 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 हितासाठी एकत्र येत असतं. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. आज वाजत गाजत शिवतीर्थावरती जाऊन दोन्ही ठाकरे बंधूंनी शिवतीर्थावरती बाळासाहेब ठाकरे यांचे स्मृतीस्थलाचे दर्शन घेऊन या महाराष्ट्रामध्ये नवीन चैतन्य निर्माण केलं आहे. आणि जी लोकं नेहमी रस्त्यावरती किंवा असे चर्चा करायची नाक्यावरती किंवा कुठल्या कार्यक्रमामध्ये भेटल्यावरती आणि फोनच्याद्वारे की ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राचा बौद्ध उद्धव होईल, ठाकरे बंधूंनी एकत्र आलं पाहिजे तर कोण या महाराष्ट्राला मुंबईला हात लावू शकत नाही, त्यांनी एकत्र आलं पाहिजे, असे बोलणारी जी लोकं होती त्यांनी आता खऱ्या अर्थानं एकत्र येण्याची काळाची गरज आहे. हे आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. आणि हे माझे विचार आपल्याला आवडत असतील, पटत असतील तर आपण जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वसामान्य जनतेपर्यंत आपले विचार पोचले पाहिजेत आणि शहरी भागामध्ये आपल्याला आपला मराठी हक्काचा उमेदवार निवडायचा आहे आणि त्याला विजयी करायचा आहे. महापौर हा मुंबईमध्ये मराठीत झाला पाहिजे, ठाण्यामध्ये झालं पाहिजे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, नाशिक, पुणे, संभाजीनगर इथे ह्या महानगरपालिकेवरती मराठी माणूस हा नेहमी ठाकरे परिवाराच्या बाजूने, मराठी माणसाच्या बाजूने उभा राहतो. हा इतिहास आहे. मुंबईचं संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये हा प्रबोधनकार ठाकरे साहेब, बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे साहेब, राजसाहेब ठाकरे आणि लाखो करोडो शिवसैनिकांनी हा योगदान दिला आहे. आपण सर्वांनी ते समजून घेण्याची कालाची गरज आहे. 15 जानेवारीला आपण घरातून बाहेर पडाल आणि मतदानासाठी जाल, त्यावेळी आपण जिथे मशाल चिन्ह दिसेल तिथे बटन दाबायचं आहे, इंजिनचं चिन्ह दिसेल तिथे बटन दाबायचं आहे आणि आपल्या मराठी उमेदवाराला निवडून आणायचं आहे. आपला महाराष्ट्र, आपली मुंबई टिकवायची आहे, वाढवायची आहे तर आपण मराठी माणसाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.